नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी शिपाई, पहारेकरी, लिपिक, कनिष्ठ अभियंता, सुपरवायझर यासारख्या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या समितीमध्ये निघालेली आहे, तर याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही अमळनेर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी पदे दिलेली आहे, यामध्ये याची जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, ही भरती निघाली आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी पदाची नावं दिलेली आहे. उपसचिवची एक जागा आहे ओपन कॅटेगरीला, नंतर निरीक्षकची एक जागा आहे OBC, कनिष्ठ लिपिक 3 जागा, ठीक आहे. शिपाईची जागा या ठिकाणी 8 आहे, पहारेकरीच्या या ठिकाणी 3 आहे, माळीची 1 आहे आणि कनिष्ठ अभियंत्याची 1 आहे. तर या 7 प्रकारच्या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. याची पात्रता बघून घ्या. उपसचिव याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि MSc IT उत्तीर्ण आणि कृषी पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल आणि पगार पण तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा मिळणार आहे. नंतरची पोस्ट आहे निरीक्षक, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि MSc IT. नंतरची पोस्ट सुपरवायझर, याची पण पात्रता ग्रॅज्युएशन प्लस MSc IT मागितलं आहे. नंतरची पोस्ट कनिष्ठ लिपिक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग 30 किंवा इंग्लिश टायपिंग 40 आणि MSc IT. तर सदर प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला 2 वर्षाच्या आत ते काढून देणे गरजेचं राहणार आहे जॉईन झाल्यानंतर. नंतरची पोस्ट आहे शिपाईची 10वी पास, पहारेकरी 10वी पास, माळी 10वी पास आणि कनिष्ठ अभियंता या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये पदवी म्हणजे डिग्री किंवा डिप्लोमा मागितलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याची वेतन श्रेणी पण दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, वयोमर्यादा असणार याची 14 सप्टेंबर 2025नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक असणार आहे. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 708 रुपये आणि मागासवर्गीयांना 472 रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरी 708 आणि मागासवर्गीय 472. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर या ठिकाणी तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाणार आहे हे दिलेलं आहे. तर बघा, उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी, माळी या पदांची 200 गुणाची एक्झाम घेतल्या जाणार आहे. कनिष्ठ अभियंत्याची 120 गुणाची एक्झाम घेतल्या जाईल ऑनलाईन पद्धतीने आणि 80 गुणाची व्यवस्थित चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी निवड पद्धती दिलेली आहे, व्यवस्थित तुम्हाला चेक करावं लागेल. बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात आजपासून झालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 14 सप्टेंबर. 14 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 14 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. जर संपूर्ण PDF लागत असेल तर ही जी साईट दिलेली आहे या साईटवर पण तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे 14 सप्टेंबर. 14 सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 14 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.